संघर्ष नायक प्राध्यापक डॉक्टर सुभाष वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन राज्यामध्ये कार्यरत आहे. समाजातल्या, मग तो समाज कोणताही असो, जो समाज मागासवर्गीय आहे, दलित आहे, पिचलेला आहे, पीडित आहे, अशा कुटुंबावर जे अन्याय करतात सवर्ण कुटुंबामधले लोक, त्या लोकांना धडा शिकवण्यासाठी आणि वठणीवर आणण्यासाठी ही संघटना समाजाच्या तळागाळात जाऊन काम करत असते. आमचे पदाधिकारी आज संपूर्ण महाराष्ट्रातून इथं एकत्र आलेले आहेत. जर या भिवरी गावातील भिसे कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही हे आमरण उपोषण असंच चालू ठेवणार आहे, टोकाचा लढा देणार आहोत. एवढंच नाही तर ज्या सवर्ण कुटुंबातील कटके नावक बं कटके नावाच्या दोन बंधूंनी या भिवरी गावातील रस्त्याच्या कडेची जमीन जागा दोन गुंठे जागा खरेदी केली विहिरीसाठी म्हणून, प्रत्यक्षात विहीर खोदलीच नाही. विहीर काढत असताना मुख्य रस्त्यापासून साठ फुटाचं अंतर ठेवायचं असतं, पण ते अंतर न ठेवता आपल्या मालकीचं शेत ठोकलं आणि ग्रामपंचायतीला हाताशी धरून ग्रामपंचायतीमध्ये आठ ला नोंद केली. हे बेकायदेशीर कृत्य या कटके बंधूंनी केलेलं आहे. एवढंच नाही तर रस्ता अडवलेला आहे आणि घरामध्ये जाण्याची बंदी केलेली आहे. घरातून त्यांना हुसकावून लावण्या लावण्यात आलेलं होतं आणि प्रकाशापासून, लाईटपासून त्यांना वंचित ठेवलेलं होतं. मूलभूत हक्कापासून सुद्धा जी माणसं, मगरूर माणसं अन्याय करतात, वंचित ठेवतात, अशा लोकांच्यावर काय करायचं? कारण या ठिकाणची अण्णाभाऊ साठे म्हणतात तसं न्यायव्यवस्था काही काहींची रखेल झालेली आहे, भ्रष्टतेनं रंगीन झालेली आहे आणि संसद हिजड्यांची हवेली बनलेली आहे. अशा वेळेला न्याय मागायचा कुणाकडं हा प्रश्न जेव्हा निर्माण होतो त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून जो पुरोगामी विचारांचा वारसा चालत आलेला आहे तो विचार घेऊन ही पुरोगामी संघटना आज रस्त्यावर उतरलेली आहे आणि टोकाचा संघर्ष करणार आहे. जोपर्यंत एस पी साहेब या ठिकाणी भेट देत नाहीत आणि आमच्या व्यथा समजून घेत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
मी अर्चना घोरपडे, महाराष्ट्र राज्याचे महासचिव, पुरोगामी संघर्ष परिषदेचे संस्थापक राष्ट्रीय डॉक्टर सुभाष वायदंडे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आमरण उपोषण चालू केलेलं आहे. तरी इथे भिसे सर यांना न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि जर हे आंदोलन जर ह्या लोकांना जर हे आंदोलन असंच चालू राहिलं आणि त्या बाबांना जर काही झालं तर येथील पो पोलीस लोकांची ती जबाबदारी राहील आणि त्यांच्यावरती तीनशे दोन चा कलम लागला जाईल, याची दक्षता त्यांनी घ्यावी. आणि जर हे आमरण उपोषण लवकरात लवकर नाही बंद करण्यात आलं आणि तर आणि त्यांना न्याय नाही मिळाला तर येथील गृह मंत्रालयामधल्या कोणालाही आम्ही इथून जाण्याची परवानगी देणार नाही. तर मी इथे थांबते. जय लहुजी, जय शिवराय.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. पुरोगामी संघर्ष परिषदेत सोलापूर जिल्हा अध्यक्ष शंकर कांबळे. तिथं दो गेले दोन दिवस झालं आम्ही अमरण उपोषण चालू ठेवलेलं आहे. काल पोलीस प्रशासन इथं आले आणि जे आम्ही अमरण उपोषण धरलेलं आहे इथं येऊन आम्हाला नोटीस देण्यात आली, बसल्यानंतर देण्यात आली. आम्हाला असं वाटतं की जे कटके, भगवान कटके आणि त्यांचे दुसरे थोरले का धाकटे बंधू आहेत, त्यांनी त्यांना प्रशासनाला काहीतरी देऊ करून आमचा ही जी आम्ही आमरण उपोषण धरलेलं आहे हे उधळून लावण्याचा प्रयत्न करण्याचा असा डाव वाटतो आहे. तर ही तो प्रशासन येऊन जोपर्यंत आमच्यापाशी येऊन थांबत आमच्याशी चर्चा होत नाही. दोन गुंठ ही विहिरीसाठीच जागा घेतली होती, मग ती विहीर न खोदता पूजा हॉटेल हे बेकायदेशीर आहे. तिथे अस्तित्वात पाहता जो कटके आहे हा पहिलाच गावगुंड आहे. गावगुंड म्हणजे त्याने अनेक मातंग समाज असो, दलित समाज असो, इतर समाजाला त्या जागेत न जाणू देणे, त्याचे बरेच असे काही कागदपत्री उल्लेख आहेत, ते जर काढले प्रशासन ह्याला जबाबदार आहे. प्रशासन खोटे नाटक करून ग्रामपंचायतनं त्याच्या नावावर लावणे, आठ बारा तयार करणे, हे त्याला मला माझ्या हिशोबानं ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच हे सुद्धा त्याला जबाबदार आहेत. तर यांच्यावर कारवाई व्हावी एवढी विनंती आहे.
पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र राज्य यांचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली भिसे कुटुंब आणि पुरोगामी संघर्ष जमलेले पदाधिकारी यांच्या सहकार्याने या ठिकाणी सासवडला उपोषण केलं. परत तिथं ग्रामीण पोलीस अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली तरी ह्या ह्या जे भिसे कुटुंब आहे ह्यांना कुठलाच न्याय मिळाला तरी अठराशेचा गुन्हा नोंद केला तरी त्या माणसावर कारवाई होईना, तरी त्यासाठी हे प्रशासन त्याला जबाबदार आहे. अशा व्यक्ती गेले वीस वर्ष ह्या लोकांना कुटुंबाला त्रास देत आहे, घरातून हाकलून लावत आहे, तरी हे कुटुंब शांत आहे. कुटुंबाच्या जे अन्याय झालाय, जिथले पोलीस आहेत, पी एस I आहेत, जितके जे बी अधिकारी आहेत त्यांनी याच्यावर का तपास अधिकारी पी एस I अधिकारी साहेब अधिकारी साहेब
तपासी अधिकारी.
तपासी खंडाळे डीवायएसपी बर्डे यांच्या नेतृत्वाखाली या केसचं काम चालू आहे, तरी हे लोक दखल घेत नाहीत. त्यामुळे त्यांच्यावर दखल घ्या, ह्या कुटुंबावर न्याय मिळावा नाही तर यांना सस्पेंड करून पुढचा अधिकारी नेमावा अशी आमची आग्रहाची विनंती आहे. तरी या कुटुंबाला गेले वीस वर्ष घरातून बाहेर गेले तरी अठराशेचा गुन्हा या नोंद झाला तरी ह्या कुटुंबाला कुठली विचारपूस होईना, काही होईना. बरं, ह्यांना बंदोबस्त त्या कुटुंबाने ह्या कुटुंबाला धोका आहे भिसे कुटुंबाला, म्हणून यांना अशी या ठिकाणी मी आग्रहाची विनंती करतो.